खिचडीचं असं आहे ना की आपण जितकी पौष्टिक बनवता येईल तितकी आपण पौष्टिक बनवू शकतो. आपल्याला हवे तितके भाज्या मिक्स करून खिचडी नेहमी स्वादिष्टच बनते. लहान मुलांना तर खिचडी खूप आवडते, त्यामुळे आया नेहमी पालेभाजी, फळभाजी टाकल्याशिवाय मुलांसाठी खिचडी बनवतच नाही. आज मला फक्त फरसबी आणि दुधी भोपळा हाती लागला म्हणून हेच टाकून खिचडी बनवायला घेतली. फायबरयुक्त फरसबी आणि व्हिटॅमिनचा भरपूर स्रोत असणारा भोपळा. भोपळा लहान मुलांसाठी सुपरफूड समजला जातो, कारण लहान बाळासाठी खूप फायदेशीर असतो. अर्ध्या चमचा तुपामध्ये मोहरी, एक पाकळी ठेचलेला लसूण, मग नंतर टोमॅटो आणि भाज्या टाकून चांगल्या परतल्या. मग त्यात जिरेपूड, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकले. समप्रमाणात मुगाची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून टाकले आणि भरपूर प्रमाणात पाणी ओतले. फक्त मंद आचेवर खिचडी मऊ शिजवावे म्हणजे बाळाला छान खाता येते. गरम गरम खिचडीत थोडेसे तूप घालून बाळाला खायला द्यावे. पहा, बाळ खूप चवीने खातात आणि एन्जॉयसुद्धा करतात. दिवसातून एक वेळ तरी बाळाला खिचडी देते, कारण अधिराज खूप आवडीने खिचडी खातो आणि पोटभरसुद्धा खातो. अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.